बऱ्याच वेळा अगदी थोडंसं जरी काम केलं तरी थकवा जाणवतो, काही करावंसं वाटत नाही. लहान मुलं देखील घाई गडबडीमध्ये योग्य असा आहार घेत नाहीत. बऱ्याच वेळा प्रथिने, कॅल्शियम, फायबर यांची कमतरता असते आणि छोटे मोठे हे आजार बरे करण्यासाठी विकतची ही पावडर आपल्याला घ्यावी लागते. पण आज आपण अगदी घरातल्या उपलब्ध साहित्यामध्ये 1000-2000 रुपये न खर्च करता घरातल्याच साहित्यात तयार करणार आहोत केसापासून नखापर्यंतच्या सगळ्या आजारांवर उपयुक्त अशी पावडर. मग चला बनवूया प्रोटीनपावडर. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Shaguns Kitchen Marathi चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पावडर बनवण्यासाठी कपाने मी हे सगळं साहित्य मोजून दाखवते. 1 कप घेतले आहेत बदाम, 1 कप घ्यायचे आहे काजू, 0.75 कप घेतले आहेत इथे मी अक्रोड. तुम्ही हे साहित्य तुमच्या अंदाजाने कमी जास्त करू शकता. त्यातच आपल्याला पाव कप पिस्ता घालायचा आहे. 1 कप फुटाणे घ्यायचे आहेत, ते स्वच्छ करून घेतले म्हणजे त्यावरची जी साल असते ती काढून टाकली. फुटाणे वापरायचे नसेल तर डाळवही वापरू शकता. 0.75 कप शेंगदाणे घेतले आहेत, मात्र ते कच्चेच आहे. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत 2 कप मखाणे. मखाणे म्हणजे कमळाची बी. कुठल्याही किराणा दुकानात, डीमार्ट, रिलायन्स मार्टमध्ये सहज उपलब्ध होतात. हे सगळं साहित्य ग्राममध्ये देखील दिलं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन चेक करू शकता. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत 1 कप खडीसाखर. खडीसाखर घेताना जे मोठे असे खडे असतात तीच खडीसाखर वापरा. चौकोनी आकारामध्ये देखील खडीसाखर येते, ती घ्यायची नाही, कारण या साखरेमध्ये थंडावा जास्त असतो. 4 चमचे खसखस घेतली आहे. त्यानंतर हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला शेंगदाणे भाजून घेऊया. कढई चांगली गरम झाली की गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. अगदी 1 ते 2 मिनिटात शेंगदाणे भाजून होतात. त्यावरची साल अशी निघायला लागली की शेंगदाणे भाजून झाले आहे, ते काढून थंड होण्यासाठी ठेवायचे. खूप काळसर होईपर्यंत भाजायचे नाही. लगेचच आपण जे काही ड्रायफ्रूट्स घेतले ते सगळे ड्रायफ्रूट्स एकसोबतच भाजून घेणार आहोत, कारण खूप जास्त वेळ आपल्याला भाजायचे नाही. त्यातला जो ओलसरपणा आहे तो निघून जावा म्हणजे ही पावडर थोडी जास्त दिवस टिकते. ओमेगा फॅटी ॲसिड आणि त्याचसोबत कॅल्शियम, प्रथिने, फायबरयुक्त असे हे ड्रायफ्रूट्स. सगळे ड्रायफ्रूट्स अगदी मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं भाजून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त वेळ भाजायचे नाही. जास्त वेळ भाजले तर त्यांचा रंग बदलेल, खायला चांगले लागणार नाहीत. आता यामध्येच आपल्याला घालायची आहे खसखस. खसखसही 1 ते 2 मिनिटांसाठी भाजून घ्यायची. खूप जास्त वेळ भाजून तिचा रंग बदलवायचा नाही, नाहीतर खसखस खायला चांगली लागणार नाही. आता हे सगळं भाजत असताना आपण ओमेगा 3 फॅटी ॲसिड असो किंवा कॅल्शियम, फायबर, प्रथिनेने युक्त हे ड्रायफ्रूट्स खाताना मुलं कंटाळा करतात, पण हीच जर पावडर तुम्ही रोज 1 ग्लास दुधामध्ये 1 चमचा दिली तर मुलंही आवडीने पितील. आता हे सगळं भाजून झालं, काढून थंड होण्यासाठी ठेवलं. त्याचसोबत आपल्याला मखानाही भाजून घ्यायचा. मखाना भाजताना तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही, नुसतेच भाजून घ्यायचे आहे. पण किती वेळ भाजायचे?
जर मखाना अगदी हाताला असा कडक लागला पाहिजे, म्हणजे दाबल्यानंतर अगदी क्रंची असा मखाना भाजला गेला तोपर्यंत तो भाजून घ्यायचा, काढून थंड होण्यासाठी ठेवूया. शेंगदाणे जे भाजून थंड करण्यासाठी ठेवले होते त्याची साल काढून घेतली आणि ही सगळे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सगळे पदार्थ पूर्ण थंड होऊ द्यायचे आणि त्यानंतरच त्याची पावडर बनवायची आहे. मखानेही पूर्ण थंड झाले त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी बारीक अशी पावडर करून घेऊ. पण शक्यतो मखाण्याची पावडर अगदी बारीक होत नाही, म्हणून लगेचच चाळूनही घेऊ, म्हणजे जे काही जाडसर कण असतील ते आपल्याला लगेच बारीक करून घेता येईल. तर ही पावडर मात्र चाळून घ्या आणि जो जाडसर असा मखाण्यांचा भाग आहे तो पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा. यामध्येच आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहे. थोडे थोडे करून ड्रायफ्रूट्स दळायचे आहेत, खूप जास्त घालू नका. आणि मिक्सरवरनं फिरवताना मिक्सर चालू बंद चालू बंद करून मगच त्याची पावडर करा. एक सोबत फिरवायला जाल तर मात्र त्याला तेल सुटेल, हे पदार्थ व्यवस्थित बारीक होणार नाही. बारीक होण्यासाठी मिक्सर चालू बंद करायचं, थोड्या वेळ चालू केलं की लगेच बंद करून मगच त्याची बारीक पावडर करायची, नाहीतर हे सगळ्या ड्रायफ्रूट्सची पावडर ओलसर होईल आणि पावडर व्यवस्थित होणार नाही. सगळे पदार्थ अगदी बारीक दळून घ्यायचे आहे. वाटले की थोडेसे जाडसर कण आहे तर चाळून घ्या. खडी साखरही बारीक करून घ्यायची आहे. खडी साखरेमुळे थकवा दूर होतो, उष्णता कमी होते. रोज एक तरी तुकडा खडी साखरेचा खावा. ड्रायफ्रूट्स म्हटले की थोडेसे उष्ण असतात, त्यांना बॅलन्स करण्यासाठी यामध्ये आपण खडी साखर घातली आहे. खडी साखर घातल्यामुळे दुधात तुम्हाला वेगळी अशी साखर किंवा मध घालण्याची देखील गरज पडत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की तयार आहे आपली प्रोटीनपावडर. ती 6 महिने टिकावी यासाठी मी काचेची बरणी घेतली, ती स्वच्छ पुसून कोरडी करून घ्यायची, त्यामध्ये ही सगळी पावडर घालून घ्या. काचेची बरणी नसेल तर प्लॅस्टिकची बरणी किंवा हवाबंद डब्यात भरून ठेवा. फ्रीजमध्ये ठेवली तर थोडी जास्त दिवस टिकते, पण बाहेर देखील 6 महिने खराब होत नाही. शक्तिवर्धक, शरीरातला थकवा दूर करण्यासाठी घाई गडबडीच्या वेळेत प्रोटीनयुक्त अशी ही पावडर विकत आणायची म्हटली की 1000-2000 रुपये सहज खर्च होतात. आता ही तयार केलेली पावडर कशी वापरायची, तर 1 ग्लास किंवा 1 कप दुधामध्ये अर्धा चमचा पावडर मिक्स करून लहान मुलांना देऊ शकता. मोठ्या व्यक्तींसाठी 1 चमचा पावडर पुरेसी आहे. ती व्यवस्थित मिक्स करायची. यामध्ये तुम्हाला वेगळी अशी साखर घालण्याची देखील अजिबात गरज नाही. घरातल्या सगळ्यांच्या आरोग्याच्या समस्या दूर करण्यासाठी 1 चमचा प्रोटीनपावडर रोज खा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.